26 मार्च. प्रपंचातील विषय सुख हे खरे सुख नाही. जगात कितीही मोठा मनुष्य असला तरी त्याच्या प्रपंचात काहीतरी न्यून असतेच. न्यूनता नाही असा प्रपंचच नाही. एखादा प्रापंचिक माझा प्रपंच पूर्ण आहे म्हणून सांगणारा भेटेल, परंतु चालले आहे असेच चालावे, यात कमी तर नाही ना कधी पडणार, अशी त्याला काळजी असतेच. म्हणजे त्याला खरे सुख असे नसतेच. एखादा अत्यंत विषयी त्यालाही कदाचित काळजी नसेल. दारूच्या धुंदीत असणाऱ्याला राजाचीही पर्वा नसते, वस्त्राचीही शुद्ध नसते आणि तो आपल्याच धुंदीत आनंदात असतो. पण हे सर्व त्याची धुंदी उतरली नाही तोपर्यंत. विषयातील सुख परावलंबी, विषयांवर अवलंबून असते. विषय हे नश्वर, आपल्यापासून कधीतरी जाणार, निदान आपल्याला तरी त्यांच्यापासून एक दिवस जावे लागणार. दुसरी गोष्ट म्हणजे विषयाचे सुख इंद्रियाधीन असते. इंद्रिये विकल झाली म्हणजे सुख कसे मिळणार? उद्या आपण मरणार हे समजले की कोणते विषय आपल्याला सुख देतील? सारांश, विषयात सुख नाही. जे सुख होतेसे वाटते ते आपल्यातच असते आणि ते विषयापासून मिळते अशी आपली फसवणूक मात्र होते. तर मग सुख कशात आहे? आपल्याप्रमाणे पशूंनाही विषय सुख आहे. त्यांच्यात व आपल्यात फरक तो कोणता? मी कोण, कशासाठी आलो असा विचार करणे याला सारासार विचार म्हणतात. प्रपंचातही आपण विचार करतोच. कशात आपला फायदा आहे, कशात आपला तोटा आहे हे बघतो, पण सर्वच असार. त्यात सार ते कोठून कसे येणार? असलेल्या परिस्थितीत आपण समाधान मानित नाही, याहून अधिक सुखाच्या स्थितीची इच्छा धरतो. देवाची भक्ती करणे, संतांकडे जाणे हे सुद्धा विषय मिळविण्याकरिता आपण करतो. मग आपली ही सेवाभक्ती विषयाची झाली का संतांची? देव, संत यांचा उपयोग इतर गोष्टींप्रमाणे विषय मिळविण्याचे साधन म्हणून नाही का आपण करीत? मांजर आडवे गेले की आपले काम होणार नाही ही भगवंताची सूचना आहे असे समजून आपण परततो. पण एक बायको मेली की दुसरी करण्याच्या विचारास लागतो. सारांश, आपले ध्येयच विषय हे असते व ते मिळविण्याची आपली खटपट असते व त्या कामी यशापयशाच्या सूचनेचा आपण विचार करतो. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार. आपण आपला देह आपल्या मनाने चालवतो आणि तो खड्ड्यात पडतो. त्याऐवजी आपण आपला देह भगवंताच्या हाती द्यावा व आपण त्याच्या नामात राहावे. जय श्रीराम.